मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, यूट्यूबवर आजपर्यंत जवळपास 800 मिलियनपेक्षा जास्त व्हिडिओज अपलोड केले गेले आहेत. जर आपण या सर्व व्हिडिओजना वॉच टाइमनुसार कॅल्क्युलेट केलं तर हे 156 मिलियन तास म्हणजे 6.5 मिलियन दिवस होतील. जर कोणता व्यक्ती ह्या सर्व व्हिडिओजना बघतो म्हटलं तर त्या व्यक्तीला 17,810 वर्षे लागतील त्याला हे सर्व व्हिडिओज बघायला. याचा अर्थ असा की एवढ्या वर्षात एक व्यक्ती 200 पेक्षा जास्त वेळा जन्म घेऊन त्याचा मृत्यू होईल, तरी पण यूट्यूबवर अपलोड केलेले हे सर्व व्हिडिओज तो व्यक्ती नाही बघू शकणार. जगातील एकूण लोकसंख्या 8 अब्जामधून 2 अब्जांपेक्षा जास्त युजर्स आज यूट्यूबवर ऍक्टिव्ह आहेत. YouTube बद्दल बोललं जातं की त्याचा अल्गोरिदम एवढा चांगला आहे की यूट्यूबवर एक व्हिडिओ बघायला आलेला व्यक्ती 7 व्हिडिओज बघून जातो. परंतु मित्रांनो, तुम्ही कधी हे जाणून घेण्याचा विचार केलाय का, प्रयत्न केलाय का की हे YouTube आलं तरी कुठून, याला कोणी बनवलं, कधी बनवलं आणि कसं बनवलं, यूट्यूबवर पहिला व्हिडिओ कोणी अपलोड केला होता आणि तो व्हिडिओ कोणता आहे? चला तर मग मित्रांनो, मी तुमचा मित्र एवन एल मुले या आपल्या A1 creation Rajura YouTube चॅनलवर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सर्व काही सांगतो आहे. 3 ऑक्टोबर 2003 ला ईबे कंपनीने पेपाल कंपनीला विकत घेतलं. त्यानंतर पेपालमध्ये काम करणारे खूप सारे लोक बेरोजगार झालेत. त्याच बेरोजगारांमध्ये होते 3 मित्र, स्टीव्ह चेन, चॅड हर्ले आणि जावेद करीम. जावेद करीम एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. स्टीव्ह चेन आणि चॅड हर्ले यांची जावेद सोबत भेट पेपाल कंपनीमध्येच झाली. त्यानंतर मग हळूहळू त्यांची खोल मैत्री होत गेली. आता या तिघांजवळ कोणतंच काम होतं नाही, परंतु यांना काही ना काही नक्कीच करायचं होतं. मग त्यांनी मार्क झुकरबर्ग यांच्या हॉट ऑर not या वेबसाईटने इन्स्पायर्ड होऊन टून इन हुकअप नावाची आपली स्वतःची एक डेटिंग वेबसाईट बनवली, ज्याचा वापर करून इंडिव्हिज्युअल्स एकत्र भेटून डेट करत होते. मात्र हे डेटिंग वेबसाईट चांगल्या प्रकारे चालली नाही. मार्क झुकरबर्ग यांनी बनवलेली वेबसाईट हॉट ऑर not हे एक व्हिडिओ अपलोडिंग प्लॅटफॉर्म होतं, ज्याच्यावर लोक व्हिडिओ अपलोड करत होते आणि जर कोणाला तो व्हिडिओ आवडला तर हॉट करायचे, नाही आवडला तर नॉट करायचे. याच वेबसाईटला आज आपण फेसबुक या नावाने ओळखतो. मित्रांनो, याच्यानंतर एक दिवस जावेद करीमला एका घटनेबद्दल माहिती झाली. ही घटना एका स्टेज प्रोग्रामची होती, ज्याच्यात सिंगर जस्टिन टिम्बरलेक आणि जन्नत जॅक्सन परफॉर्म करत होते. तेव्हा अचानक स्टेजवर जस्टिन टिम्बरलेक यांनी जन्नत जॅक्सनचे कपडे फाडले. तेव्हा जावेद करीमला हा व्हिडिओ बघायचा होता. तेव्हा त्याने त्या व्हिडिओला बघण्यासाठी सर्व जागी सर्च केले, परंतु तो व्हिडिओ त्याला कुठेच सापडला नाही. मग तो विचार करू लागला की माहित नाही माझ्यासारखे किती लोक या व्हिडिओला बघू इच्छित आहेत, परंतु त्यांना हा व्हिडिओ कुठेच सापडत नाहीये. मग काय, त्याच्या डोक्यात एक आयडिया आली की आपण सुद्धा आता एक व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्म बनवलं पाहिजे, ज्याच्यात व्हिडिओ अपलोड करता आले पाहिजे, डाउनलोड करता आले पाहिजे आणि शेअर पण करता आले पाहिजे. परंतु याच्या व्यतिरिक्त एक पुन्हा स्टोरी सोशल मीडियावर सांगितली जाते, ती ही आहे की 2005 मध्ये स्टीव्ह चेन आणि चॅड हर्ले सॅन फ्रान्सिस्को मध्ये एका डिनर पार्टीमध्ये सामील होते. आता पार्टी होती तर तिथे फोटो आणि व्हिडिओ शूट करणे जमतच होते. आता व्हिडिओ तर शूट झाले, परंतु त्या व्हिडिओजना एकमेकांना शेअर करायचं होतं.
तेथे शूट केलेल्या व्हिडिओसला एकमेकांना शेअर करण्यामध्ये प्रॉब्लेम येत होता आणि इथूनच YouTube सारखा प्लॅटफॉर्म क्रिएट करण्याचा विचार त्यांच्या मनात आला. आता ही गोष्ट किती खरी आणि किती खोटी हे तर आपण नाही सांगू शकत, परंतु जावेद करीम यांचे नेहमी म्हणणे हेच असते की तो ह्या पार्टीमध्ये कधी सामील झालाच नाही. जेव्हा खूपदा त्यांना त्याच्याबद्दल विचारलं गेलं तर त्यांनी सांगितलं की अशी पार्टी कधी झालीच नाही, हे फक्त एक स्टोरी आहे ज्याला खरं सांगण्याचा प्रयत्न केला जात आहे. खरं तर त्यांचं म्हणणं खूप वेगळं आहे. ते सांगतात की YouTubeवर येण्याचा विचार त्यांच्या मनात तेव्हा आला जेव्हा 2004 मध्ये हिंद महासागरात आलेल्या सुनामीच्या व्हिडिओची क्लिप ऑनलाईन कुठेच सापडत नव्हती. तेव्हा त्याच्यासोबत त्या तिघांनी मिळून फेब्रुवारी 2005 मध्ये टुनी हुकअप नावाच्या आपल्या वेबसाईटला व्हिडिओ शेअरिंग प्लॅटफॉर्ममध्ये कन्व्हर्ट केलं आणि नाव ठेवलं YouTube. यांचं ऑफिस कॅलिफोर्नियामधल्या सॅन मॅटिओ सिटीमध्ये एका रेस्टॉरंटमध्ये होतं आणि इथूनच YouTubeची सुरुवात झाली. आणि ते म्हणतात ना की जगातले सर्वात मोठे प्रोडक्ट प्रॉफिटला बघून नाही तर प्रॉब्लेमला बघून तयार होतात. आणि असंच काहीसं या तिघांसोबतही झालं. कुणाला व्हिडिओ शोधण्यात अडचण झाली तर कुणाला व्हिडिओ शेअर करण्यात. आणि हे प्रॉब्लेम फक्त या तिघांचीच नव्हती तर त्यावेळेस प्रत्येक व्यक्तींची ही प्रॉब्लेम होती. त्यांना हे प्रॉब्लेम माहीत झाली आणि त्यावर त्यांनी हे सोल्युशन काढलं, उपाय काढलं आणि त्याचाच परिणाम आहे YouTube, जिथे सोप्या पद्धतीने कोणत्याही व्हिडिओला अपलोड करता येतं, डाउनलोड करता येतं आणि शेअर सुद्धा करता येतं. आणि आताच्या घडीला जगातल्या कोणत्याही छोट्या मोठ्या घटनांची माहिती आपल्याला YouTubeवर इझिली भेटून जाते. आता 2005 पासून तर 2006 पर्यंत जवळपास 1-1.5 वर्षामध्ये YouTubeचा परफॉर्मन्स चांगला राहिला आणि YouTubeला 11.5 मिलियन डॉलर आणि 8 मिलियन डॉलरची दोन मोठ्या फंडिंग्स पण भेटल्या. YouTubeच्या परफॉर्मन्सला बघता गुगलने नोव्हेंबर 2006ला YouTubeला एक मोठी रक्कम देऊन विकत घेतलं. एका माहितीच्या आधारे गुगलने YouTubeला 1.65 बिलियन डॉलरमध्ये विकत घेतलं होतं. म्हणजे आता YouTube गुगलच्या अंडरमध्ये काम करेल. आणि आज YouTube second largest search engine आहे आणि लार्जेस्ट सर्च इंजिन आजही गुगल आहे. आणि याच गोष्टीबद्दल गुगलचे CEO सुंदर पिचाई यांनी म्हटलं होतं, YouTubeचे भविष्य खूप ब्राईट आहे आणि येणाऱ्या काळात YouTube एवढा मोठा सर्च इंजिन बनणार आहे की त्याच्यासमोर गुगल, याहू यांच्यासारखे सगळेच सर्च इंजिन मागे पडेल. मित्रांनो, तुम्हाला जर YouTubeवर सर्वात पहिले अपलोड केलेला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही YouTubeवर the first video on YouTube असं सर्च करून बघू शकता. YouTubeवर अपलोड केलेला हा व्हिडिओ YouTubeचेच को फाउंडर म्हणजे जावेद करीम यांच्याद्वारे 23 एप्रिल 2005 मध्ये जवळपास 18 वर्षांच्या आधी अपलोड केला गेला होता. हा व्हिडिओ एका झू मध्ये शूट केलेला होता आणि या व्हिडिओचं टायटल आहे मी ॲट the zoo. आणि आज या व्हिडिओला 29 करोड पेक्षा जास्त व्ह्यूज आहेत. आज YouTubeवर सर्वात मोठं चॅनल टी सिरीज हे आहे, ज्यांचे 25 करोड पेक्षा जास्त सबस्क्रायबर्स आहेत. YouTubeचे 5 सर्वात मोठे channels T Series, Mister Beast, Cocomelon, Set India आणि किड्स डायना शो.
आता हे तर होती यूट्यूबची गोष्ट. जर आपण आज त्याच्या रेव्हेन्यू मॉडेलला पाहिलं तर यूट्यूब त्याच्या स्वतःमध्येच एक बिझनेस मास्टरपीस दिसतो. परंतु सर्वात मोठा प्रश्न हाच आहे की शेवटी एवढ्या लवकर एवढी मोठी ग्रोथ झाली की आज त्याची रेव्हेन्यू 30 बिलियनपेक्षा जास्त आहे आणि दरवर्षी त्याच्या रेव्हेन्यूमध्ये 1.3% इन्क्रीमेंट होत आहे. शेवटी कसं काय या तिघांनी एवढा मोठा प्लॅटफॉर्म उभा केला? 14 फेब्रुवारी 2005ला यूट्यूबचा डोमेन नेम www.youtube.com active झाला. नंतर वेबसाईटला डेव्हलप करून यूट्यूबचा प्लॅटफॉर्म बनवला गेला आणि त्याच्यावर व्हिडिओची स्ट्रीमिंग चालू केली आणि त्याच्यानंतर त्याने प्लॅटफॉर्मवर कॉन्टेंट बनवण्यासाठी कॉन्टेंट क्रिएटर्सना प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करणं चालू केलं. 2005मध्ये यूट्यूबने सुरुवातीला व्हिडिओला अपलोड करण्यासाठी एक इझी इंटरफेस तयार केलं, ज्याचा वापर करून कोणताही कम्प्युटर युजर एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओ पोस्ट करू शकत होता आणि काही मिनिटातच तो व्हिडिओ लाखो लोक बघू शकत होते. कॉन्टेंट बनवणे चालू झाले, व्हिडिओ पोस्ट करणे सुरू झाले. आता काऊन तर हे सर्व काही लोकांना फ्रीमध्ये बघायला मिळत होतं, तर लोक बघू लागले, म्हणजेच कॉन्टेंट कंझ्युमर पण आता आलेत. मग हळूहळू कॉन्टेंट क्रिएटरची संख्या वाढायला लागली आणि त्याच्यासोबतच बघणाऱ्यांची म्हणजेच व्ह्युअरची पण संख्या वाढत गेली. यूट्यूबच्या ग्रोथ सोबतच यूट्यूबचे नवीन फीचर्स पण त्याच्यात ऍड होत गेले. कमेंट सेक्शन आणि लाईव्ह स्ट्रीमिंग स्टार्ट झाली. यूट्यूबने क्रिएटर्सना रेटिंग देणं पण चालू केलं आणि त्यासोबतच रेव्हेन्यू देणं पण चालू केलं. हो मित्रांनो, क्वालिटी कॉन्टेंट बनवण्यासाठी यूट्यूबने यूट्यूब कॉन्टेंट ट्रेनिंग प्रोग्राम पण चालू केलं आणि जागोजागी आपले स्टुडिओ बनवले, जिथे लोक येऊन व्हिडिओ बनवू शकत होते आणि व्हिडिओ अपलोड पण करू शकत होते. त्यानंतर यूट्यूबने बिगिनर गायडन्स चालू केली आणि हेल्पलाईन सिस्टम बनवलं आणि जर कोणाला काही प्रॉब्लेम येत असेल तर यूट्यूब त्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करत होता. एवढंच नाही तर त्यांनी आपले ट्रेनिंग सेंटर उघडले आणि सपोर्ट सिस्टम बनवलं, जिथे लोकांना यूट्यूब संबंधित सर्व माहिती प्रोव्हाइड केल्या जात होती. याच्यासोबतच यूट्यूबच्या कॉन्टेंटची क्वालिटी वाढवण्यासाठी यूट्यूबने आपलं सर्टिफिकेशन पण चालू केलं आणि जो कोणी पण यूट्यूबवर चांगला कॉन्टेंट टाकून ऑडियन्सला एंगेज करण्यात यशस्वी होत होता त्याला यूट्यूब सर्टिफिकेट देणं चालू केलं. आणि अशा प्रकारे यूट्यूब जवळ आज 60 मिलियनपेक्षा जास्त क्रिएटर्स आणि असंख्य व्ह्युअर्स आहेत. आणि हे कशाला नको आहे, आजच्या घडीला छोट्यातली छोटी माहिती यूट्यूबवर इझिली प्राप्त करू शकतो आपण. जर तुम्हाला पनीरची भाजी खायची इच्छा होत आहे परंतु तुम्हाला बनवता येत नाही तर तुम्ही यूट्यूबवर जा आणि कोणत्याही भाषेमध्ये सर्च करून पनीर बनवण्याची रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही मिळवू शकता आणि तो व्हिडिओ पाहून तुम्ही पनीरची भाजी इझिली बनवू शकता व ते खाऊ शकता. फक्त हे एक उदाहरण होतं मित्रांनो, तुम्ही काही पण सर्च करू शकता तुमच्या योग्यतेनुसार. तुम्हाला ज्याची गरज असेल ते तुम्हाला आज यूट्यूबवर बघायला मिळेल. तुम्हाला एक व्हिडिओ एडिट करायचा आहे तर तुम्ही सर्च करा, तुम्हाला पोस्टर डिझाईन करायचं आहे सर्च करा, तुम्हाला एखाद्या ठिकाणाची माहिती पाहिजे आहे सर्च करा, त्या संबंधीचे वेगवेगळे व्हिडिओज आपल्याला इथे पाहायला मिळेल.
मित्रांनो, तुमच्या घरात मच्छर झाले असतील तर YouTubeवर सर्च करा. तुमच्या घरात जास्त उंदीर झाले असतील तर नक्कीच मित्रांनो एकदा सर्च करून बघा घरातील उंदीर पळवण्याचे उपाय. यावरही सुद्धा तुम्हाला एक नाही तर अनेक व्हिडिओ बघायला मिळेल. परंतु आता ही गोष्ट येते की शेवटी YouTube पैसा कसा कमवतो. खरं तर YouTube AdSenseने पैसा कमवतो, कारण YouTube जवळ कॉन्टेंट क्रिएटर्स आहेत आणि त्या कॉन्टेंटला बघण्यासाठी व्ह्युअर्स पण आहेत. YouTubeच्या कमाईचा मेन सोर्स ॲडव्हर्टाइजमेंट आहे. मे 2007 मध्ये YouTubeने AdSenseवर बेस्ट पार्टनर प्रोग्राम चालू केलं. याच्या माध्यमातून YouTube content क्रिएटर्सच्या व्हिडिओवर ॲड्स दाखवतो आणि ॲडव्हर्टायझर YouTubeला ॲड्स करण्यासाठी पैसे देतो आणि YouTube त्याच्यामधून काही टक्के कॉन्टेंट क्रिएटर्सना देतो आणि काही टक्के आपल्या जवळ ठेवतो. म्हणजेच YouTube स्वतः 45% आणि कॉन्टेंट क्रिएटर्सना बाकीचा 55% अमाऊंट देतो. अशा प्रकारे ॲडव्हर्टायझरची ॲड होते, YouTube आणि कॉन्टेंट क्रिएटर्सना प्रॉफिट होतो आणि त्यासोबतच लोकांना फ्रीमध्ये कॉन्टेंट बघायला सुद्धा मिळतो. परंतु YouTubeवर काही व्हिडिओंना बघण्यासाठी पैसे सुद्धा द्यावे लागतात, जसे की movies, web series, paid courses, ज्याला बघायच्या आधी आपल्याला परचेस करावं लागेल. प्रत्येक व्हिडिओला नाही तर फार कमी व्हिडिओ असतात ज्याला आपल्याला परचेस करावं लागेल. YouTube व्हिडिओच्या सुरुवातीला, मधात किंवा मग शेवटी आपल्याला ॲड्स बघायला मिळतात, ज्याच्या माध्यमातून YouTube पैसा कमवतो, त्यासोबतच क्रिएटर्स पण. परंतु तुम्हाला जर वाटत असेल की ॲड्स मधात आले नाही पाहिजे तर याच्यासाठी YouTube प्रीमियम आहे, ज्याला आपण काही पैसे देऊन त्याची आपण मेंबरशिप घेऊ शकतो आणि आपल्याला हे ॲड्स दिसणार नाही. मित्रांनो, आता तुम्हाला सुद्धा YouTubeवर एक चॅनल बनवून त्याच्या माध्यमातून जर पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला YouTubeचे दोन क्रायटेरिया कंप्लीट करावं लागेल. एक म्हणजे सर्वात पहिले तुम्हाला 1000 सबस्क्रायबर्स म्हणजेच 1K subscribers complete करावा लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला 4000 घंट्याचा वॉच टाइम कंप्लीट करावा लागेल आणि तुमच्या YouTube चॅनलवर कोणत्याही प्रकारची स्ट्राईक नाही पाहिजे आणि तुमचं 2 स्टेप व्हेरिफिकेशन कंप्लीट पाहिजे, म्हणजेच आपला मोबाईल नंबर YouTubeशी कनेक्ट असला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ह्या गोष्टी समजत नसेल तर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलवर जा आणि प्लेलिस्टमध्ये तुम्हाला यूट्यूबर बना या नावाची प्लेलिस्ट बघायला मिळेल, ज्याच्यात मी तुम्हाला यूट्यूब चॅनल कसं बनवायचं, त्या यूट्यूबच्या माध्यमातून पैसा कसा कमवायचा आणि त्याच यूट्यूबला आपला फुल टाइम बिझनेस कसा बनवायचा याच्या संबंधित डिटेल्स माहिती, प्रॅक्टिकल माहिती तुम्हाला तिथे बघायला मिळेल. या प्लेलिस्टची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल, तर व्हिडिओच्या शेवटी जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. मित्रांनो, या व्हिडिओला बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली, खूप सारं रिसर्च करावं लागलं, तर मित्रांनो नक्कीच एक कमेंट करा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना नक्कीच शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या A1 creation Rajura या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.